कधी तुम्ही अशा प्रकारचा नाश्ता घरी बनवला का? तर आज बनवा. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण जो नाश्ता बनवत आहोत तो नाश्ता खूप असा हेल्दी तर आहेच, पण चवीला पण खूप चविष्ट. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण जो नाश्ता बनवत आहोत त्याच्यासाठी आपल्याला एक कप अशी गव्हाची कणिक लागणार आहे. आता इथे बघा, मी गव्हाची कणिक घेतलेली आहे, तसंच अर्धा कप बेसन पीठ घेतलेलं आहे. अर्धा कप बेसन पीठ घेतल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला एक ते दोन चम्मच तूप घालायचं आहे. तर इथे बघा, मी तूप असं गरम करून घेतलेलं आहे आणि आता हे तूप आपण याच्यामध्ये घालून घेऊया. तूप घातल्यानंतर इथे आपल्याला अर्धा चम्मच मीठ लागणार आहे. मीठ घातल्यानंतर हे जे कणिक व बेसन आहे हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपण जो नाश्ता बनवत आहोत किंवा जी रेसिपी बनवत आहोत ती रेसिपी खूप अशी हेल्दी होते, तसेच खूप चवीला चविष्ट. आपण बाहेरून मॅगी आणतो, मॅगी बनवतो किंवा नुडल्ससुद्धा आपण बाहेरून आणून बनवतो, पण नुडल्स किंवा मॅगी न बनवता आज आपण घरच्या घरी छान असा कणकेपासून हेल्दी नाश्ता बनवत आहोत, जो की चवीला तर खूप चविष्ट बनणार आहे, तसंच खूप असा हेल्दी बनणार आहे. तर आता आपल्याला हे कणिक आहे ते पूर्णतः अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून जे मीठ व आपण तूप घातलं आहे ते सगळं छान असं या कणकीला लागल्या जाईल. कणिक व बेसनामध्ये हे सगळं मिक्स केल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे व या कणकेचा एक असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण जो कणकेचा गोळा बनवत आहोत तो कणकेचा गोळा आपल्याला एकदम आसट नाही व एकदम घट्टही नाही, मध्यम असा बनवायचा आहे. आणि इथे बघू शकता आपली छान अशी कणिक इथे मळून तयार आहे. आता आपल्याला पाच ते दहा मिनटं हे कणिक अशाच प्रकारे मुरत ठेवायची आहे. तर इथे बघू शकता पाच ते दहा मिनटं पूर्ण झालेले आहे आणि कणिक आपली छान अशी मुरलेली आहे. आता आपल्याला इथे घ्यायची आहे एक चाळणी आणि चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तसंच आपल्याला इथे लागणार आहे एक साचा, तर त्या साच्यासुद्धा आपण घेतलेला आहे आणि यालासुद्धा मी आतमधून थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता जी आपण कणिक मळून घेतलेली होती ती कणिक आपल्याला याच्यामध्ये अशा प्रकारे घालून घ्यायची आहे. कणिक अशा प्रकारे घालून घेतल्यानंतर आता आपल्याला जे साच्याचं झाकण आहे ते याला लावून घ्यायचं आहे. साच्याचं झाकण लावल्यानंतर आता आपल्याला ज्याप्रमाणे आपण शेव पाडतो त्याप्रमाणे या चाळणीमध्ये या कणकीची शेव पाळून घ्यायची आहे. आज आपण जी रेसिपी बनवत आहोत ती रेसिपी खूप अशी चवीला चविष्ट बनते आणि कणकेपासून व बेसनापासून ही रेसिपी बनवत आहे, तशाच भरपूर साऱ्या भाज्या याच्यामध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे ही रेसिपी खूप अशी हेल्दी बनणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्णतः चाळणीभर अशा प्रकारची शेव आपल्याला पाळून घ्यायची आहे. आता एकीकडे आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी फुटली की आपण जी शेव तयार केली होती ती शेव आपल्याला अशा प्रकारे वाफेवर ठेवून द्यायची आहे. म्हणजेच ज्या चाळणीमध्ये शेव होती ती चाळणी आपल्याला अशी ठेवून द्यायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला ठेवायचं आहे झाकण. झाकण ठेवल्यानंतर आपल्याला दहा मिनटं मोठ्या पावरवर आपल्याला ही जी शेव आहे ते छान अशी शिजू द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी अशा प्रकारे शेव शिजण्यासाठी ठेवलेली आहे. अगदी दहा मिनिटात ही शेव छान अशी बनवून तयार होते. आता इथे पूर्णतः दहा मिनटं झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता आपली जी कणकेची शेव आहे ते छान अशी शिजलेली आहे. आता आपण एकीकडे कांदा छान असा बारीक चिरून घेऊया. तर इथे मी एक कांदा घेतलेला आहे आणि कांदा छान असा बारीक इथे चिरून घेणार आहे. कांद्याप्रमाणेच मी इथे टोमॅटो, सिमला मिरची, हिरवी मिरची तशी सगळं आपल्याला इथे चिरून घ्यायचं आहे. तशा प्रकारे जर आपल्याकडे पानकोबी असेल तर ते सुद्धा आपण इथे बारीक चिरून घेऊ शकतो. कधी आपल्याकडे कोणाला बरं नसेल किंवा बिलकुलच खाण्याची इच्छा नसेल तेव्हा सुद्धा आपण हा छान असा नाश्ता घरच्या घरी बनवून देऊ शकतो. तसेच घरी पाहुणे आले असतील तेव्हा सुद्धा आपण हा नाश्ता करू शकतो. तसंच मुलांसाठी पण स्पेशली डब्यासाठी पण आपण हा नाश्ता करू शकतो. बाहेरून मॅगी आणून खाल्ल्यापेक्षा किंवा नुडल्स खाल्ल्यापेक्षा घरच्या घरी अशा प्रकारे कणकेची मॅगीसुद्धा आपण बनवून नक्कीच करू शकतो. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज Priti khandar recipe या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका, जेणेकरून की माझ्या लक्षात येईल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेला आहे. आणि तशीच मी जी आज तुम्हाला रेसिपी दाखवली ही रेसिपी तुमच्यासाठी थोडी जरी महत्त्वाची ठरली असेल किंवा ही जर तुम्हाला बिलकुल थोडी जरी आवडली असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करायला आणि एक लाईक करायलासुद्धा विसरू नका. तर आता जी कढई मी ज्या कढईमध्ये ही रेसिपी मी वाफवून घेतली होती त्याच कढईमध्ये थोडं तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरं, तसेच आपल्याला शेंगदाणे व जे हिरवे मटार आहे ते मटार आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता सध्या हिवाळा चालू आहे आणि भरपूर प्रमाणात असे मटार निघालेले आहे. त्यानंतर आपल्याला इथे कांदा घालायचा आहे, तसेच सिमला मिरची घालून घ्यायची आहे आणि आता याला छान असं परतून घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य घातल्यानंतर आता आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यावर अगदी पाच मिनटं आपल्याला ही जी साहित्य आहे ते सगळं छान असं तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. तुम्ही तुमच्याकडे अशा प्रकारचा हेल्दी नाश्ता कधी बनवला का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तसेच अशा प्रकारे कणकीची ही जी मॅगी आहे ती कधी बनवली का ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर इथे बघू शकता अगदी पाच मिनटं पूर्ण झालेले आहे आणि आपलं छान असं तेलामध्ये हे जे साहित्य आहे ते असं छान असं शिजून तयार आहे. आता आपल्याला इथे अर्धा चम्मच मीठ घालायचं आहे, अर्धा चम्मच हळद घालायची आहे, तसंच अर्धा चम्मच याच्यामध्ये आपल्याला तिखट घालून घ्यायचं आहे. हे सगळं घातल्यानंतर आपल्याला हे छान असं शिजू द्यायचं आहे आणि नंतर घालायचं आहे याच्यावर टोमॅटो. आता बघा टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला चमच्याने याला छान असं परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर आपल्याला पाच मिनटं हे साहित्य मंद आचेवर असं शिजू द्यायचं आहे, जेणेकरून की आपले जे कांदा टोमॅटो वगैरे जे आहे ते फोडणीमध्ये छान असं शिजलं जाईल. आता इथे आपण जी मॅगी बनवून घेतली होती किंवा जे एक रेसिपी बनवली होती ती रेसिपी आपल्याला पूर्णपणे अशा प्रकारे मोकळी करून घ्यायची आहे, जेणेकरून याच्या ज्या कळ्या कळ्या आहे त्या वेगळ्या निघेल. तर आपण याच्यामध्ये तूप घातलेलं होतं आणि तसंच वाफेवर शिजवल्या कारणाने ह्या ज्या कळ्या आहे किंवा ही जी शेव आहे एक प्रकारची, ही शेव छान अशी मोकळी निघते. तर बघू शकता खूप मस्त अशी मोकळी ही निघत आहे आणि आपल्याला अशाच प्रकारे याला मोकळी करून घ्यायची आहे. मी Priti khandar recipe या चॅनलवरती एक महिन्याआधी कधी तुम्ही जाड पोहे मिठावर टाकले का हा व्हिडिओ अपलोड केलेला होता आणि त्या व्हिडिओला तुमचा भरभरून प्रतिसाद मिळाला. म्हणजेच जणू काही तो व्हिडिओ माझा व्हायरलच झाला. ऐंशी हजार व्ह्यूज त्याचे कंप्लीट झालेले आहे. आणि जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसाल तर प्लीज तुम्ही तो व्हिडिओ जाऊन पाहू शकता, कारण की ज्यांना कोणालाही तेलकट खायला आवडत नाही किंवा ज्यांना कोणाला ॲसिडिटी आहे अशांसाठी तो व्हिडिओ खूप असा इम्पॉर्टंट ठरलेला आहे, कारण की आपण जेव्हा जाड पोह्याचा चिवडा बनवतो तेव्हा तो चिवडा खूप असा तेलकट होतो, पण मी ज्या पद्धतीने चिवडा बनवून दाखवला आहे तो खूप असा हेल्दी झालेला आहे. तर नवीन असाल तर प्लीज तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिलेला आहे तर मी जे व्हिडिओ टाकत आहे त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून असा सपोर्ट मला करा. आणि इथे बघू शकता मी छान अशा या ज्या शेवड्या आहे किंवा जी एक शेव आहे किंवा नुडल्स आहे याला छान असे मोकळे करून घेतलेले आहे. आता आपली तिकडे छान अशी फोडणीसुद्धा तयार झालेली आहे. तर इथे बघू शकता बिलकुलच हे जे नुडल्स आहे ते चिटकलेले नाही आहे आणि अशा प्रकारे इथे आपली फोडणीसुद्धा छान अशी तयार आहे. आता आपण जे शेव आहे ते याच्यामध्ये घालून घेऊया. आता सगळी शेव आपण याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता याला छान अशी परतून घेऊया आणि तुम्ही बघू शकता किती छान असा या रेसिपीला कलर आलेला आहे किंवा आपल्या नूडल्सला कलर आलेला आहे. खूप अशी चवीला चविष्ट घरच्या घरी हेल्दी असा नाश्ता इथे तयार झालेला आहे. आता छान असं परतून घेतल्यानंतर पाच मिनिटं याला छान अशी वाफ काढून घेऊया. कधी कधी काय होतं की आपल्याला पोळी भाजी खायला एवढा कंटाळा येतो की बिलकुलच आपल्याला पोळी भाजी खावीशी वाटत नाही, तेव्हा आपण आपल्या घरी घरच्या घरी असा हेल्दी नाश्ता नक्कीच बनवू शकतो. किंवा जर आपल्याला काहीतरी वेगळं खावंसं वाटत असेल तेव्हासुद्धा आपण अशा प्रकारचा हा नाश्ता नक्कीच बनवू शकतो. आता इथे आपला हा नाश्ता तयार आहे. याच्यावर थोडा आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि बघू शकता कलरही किती सुंदर आलेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून सर्व करूया. छान असा घरच्या घरी हेल्दी नाश्ता किंवा नुडल्स. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.